नहीं, पर हमारा क्या होता है, हमारा ड्रीम है कि हर फोर्ट देखना है महाराष्ट्र के 350.
बराबर है.
तो हमें पूरे फोर्ट देखना है, पर हमारी फैमिली बोलती है कि आओ मत यहाँ पे, बारिश बहुत होगा.
आपकी फैमिली को कहना चाहूंगी कि घूमने दो और अगर पॉसिबल है तो आप भी आओ, क्योंकि आज मेरे ग्रुप में एक 82 इयर्स के भी है महाशय, वो भी यहाँ तक आ गए हैं.
नीचे चले जाओ.
फिर आप लोगों को स्टॉप करने का कोई मतलब ही नहीं बनता है.
जय शिवराय मित्रांनो, मी Shivdatta shinde स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कोरीगड येथे. तुम्ही बघू शकता, पूर्णपणे धुक्यात हरवलेला कोरीगड माझ्या पाठीमागे दिसतच असेल. आपल्याला कोरीगडवरती जाण्यासाठी पेठ शिवापूर या गावामधनं सुरुवात करायची आहे. आज पाऊस खूपच जास्त आहे. आपण होईल तेवढा गड व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. चला तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया आपल्या प्रवासाला. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या 12 मावळांपैकी एक मावळ म्हणजे कोरबारस मावळ, जे वसलेले आहे मुळशी नदीच्या खोऱ्यात. या मावळात तैलबैल, घनगड, सुधागड, मोरगिरी आणि कोरीगड हे किल्ले आहेत. यातील आज आपण कोरीगड या किल्ल्याची भटकंती करण्यास सुरुवात केलेली आहे. हॉटेल्स वगैरे टाकले असतील. खूप पाऊस असल्या कारणाने ती पडली आहे. मित्रांनो, आपण अशा गड किल्ल्यांवरती आल्यावरती आपल्याला इतकं भरपूर असे रस्ते दिसतात, बघू शकता. इकडे दोन रस्ते आहेत आणि इकडे एक रस्ता आहे. आपल्याला समजत नाही आता कुठल्या रस्त्याने जायचं तर.
आपण रस्ता भटकलोय का नाही? इथं हे लावलेलं आहे ना रिबीन. हा, हे पहा मित्रांनो, आपल्याला इथं रिबीन दिसते बघा. या रिबीनच्या साहाय्याने आपण जाऊ शकतो समोर. चला तर आपण जाऊया आता. पावसामुळे पूर्णपणे निसर्गरम्य असं वातावरण झालेलं आहे. मित्रांनो, आपण गडावरती आलो तर ह्या असा कचरा करू नका, कारण काही लोक गडावरती येतात आणि इथं कचरा करून जातात. निसर्गरम्य हे ठिकाण आपल्याला बघण्यासाठी आहे आणि कचरा त्यामुळे आपण इथे करू नये. खूप. मित्रांनो, 15 ते 20 मिनिटं अंतर पार करून आल्यानंतर आपल्याला इथे कोरीगडाविषयी माहिती दिसते. मित्रांनो, आपण 5 ते 10 मिनिटं वेळ काढून ही माहिती नक्की वाचावी. इथे संपूर्ण प्रकारची तुम्हाला माहिती दिलेली आहे आणि इथं काही नियम सुद्धा दिलेले आहेत. म्हणजे यामध्ये गडावर आल्यानंतर तुम्ही कुठल्याही प्रकारचा कचरा करू नये असा नियम दिलेला असून सुद्धा लोक कचरा करता. कुठेतरी याच गोष्टीची खंत आहे. त्यानंतर मित्रांनो, इथं तोफा आहेत गडावरती. त्यानंतर टाक्यात उतरू नये आणि तोफांवरती बसून फोटो काढू नये. आणि गडावरती आल्यानंतर इथं बघा, आणखी एक 8 नंबरचा नियम दिलेला आहे. तुम्ही इथे कुठल्याही प्रकारचे अंग प्रदर्शन, फालतू डान्स करू नये. तर अवघड ठिकाणी जाऊन तुम्ही फोटो काढू नका, कारण ती खूप रिस्क असते. परत मित्रांनो, आणखी इथं एक नियम दिलेला आहे, ऐतिहासिक वस्तूंना हानी पोहोचू नये. म्हणजे इथं जे ऐतिहासिक वस्तू आहे पहिल्या महाराजांच्या काळातल्या, त्यांना मतलब म्हणजे आपण हानी होऊ देऊ नका, कारण त्या वस्तू आता परत पुन्हा कधीच येणार नाही. त्यामुळे आपले जी महाराजांनी कमवून ठेवलेली जी संपत्ती आहे ती आपण जपण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. तर अशा प्रकारे मित्रांनो, या कोरीगड किल्ल्याविषयी माहिती आहे. तर आपण ही माहिती नक्की वाचा आणि नंतर कोरीगड बघाय. इथं 7-8 नियम दिलेले, या नियमांचे आपण पालन करावे आणि या नियमांचे पालन ना केलं तर आपल्याला 6 महिन्याचा तुरुंग होऊ शकतो आणि 10,000 रुपयाचा दंड सुद्धा लागू शकतो. त्यामुळे मित्रांनो, इथं सुरक्षित या आणि नियमांचे पालन करा आणि कोरीगड बघा. चला तर मित्रांनो, आपण निघूया.
कहाँ से आए हो?
हम मुलुंड से आए हैं, मुंबई.
ओके, तो आपका एज कितना है अभी?
मेरा एज 65 कंप्लीट.
65. और आपने कौन से फोर्ट देखे यहाँ पे?
यहाँ पे यूँ देखे तो महाराष्ट्र के तो बहुत सारे फोर्ट देखे और एमबी वली में हम ये फोर्ट पे, कोरीगढ़ पे पहली बार आए हैं.
आप मतलब कब से देखते हो फोर्ट?
हम बचपन से ही शौक रहा है. मैं अर्जुनगढ़ की रहने वाली हूँ. तो वो अर्जुनगढ़ हिस्ट्री में बहुत बड़ा नाम है. बगवाड़ा में है वो फोर्ट, तो गुजरात की. तो फोर्ट का मुझे पहले से बहुत शौक है.
तो मतलब आपका एज अभी 65 हुआ है, तो आपके पैर दर्द नहीं करते इधर ऊपर आने के लिए?
एक्चुअली मैं आपको बोलूँ तो मेरा बहुत बड़ा ऑपरेशन हो गया है.
पैर का ऑपरेशन हुआ है आपका?
हाँ जी, लेफ्ट लेग का.
क्या हुआ था पैर को?
एक्सीडेंट हो गया था, कार एक्सीडेंट में. तो 1.5 फीट का तो रॉड है.
ओके, 1.5 फीट का रॉड डाला है पैर?
1.5 फीट का रॉड डाला हुआ है. और लेफ्ट लेग मेरा यूं समझो काम नहीं करता.
तो भी आप अभी गढ़ किले पे आते हो इधर, हाँ?
हमारे देश में इतनी सुंदर जगह है और इतना अच्छा देखने की जाने की मन करता है कि पैर को मैं भूल जाती हूँ, दिमाग को याद रखती हूँ.
मतलब आप दर्द भूल जाते हो।
मैं दिमाग से चलती हूँ, पैर से नहीं चलती. And I love scenic things, I love to meet new people. वो मेरा शौक रहा है और घूमते रहते हैं.
मतलब आप ऐसी जगह पे आके छत्रपति शिवाजी महाराज के फोर्ट पे आपका दर्द भी भूल जाते हो?
मैं भूल, दर्द कहाँ होता है? जब खुशी होती है तो दर्द कहाँ रहता है?
जो लोग नहीं घूम रहे उसको मैं बताना चाहूंगी कि इंडिया में इतनी सारी देखने की चीज है, मगर लोगों को बताने के लिए मैं यहाँ गई, वहाँ गई, यहाँ देखा, वहाँ देखा, यहाँ हम घूम के आए करके बहुत सारी जगह घूमते हैं।
तो अभी
घूमना अच्छी बात है, पर पहले अपने घर को तो देखो, अपने इंडिया को तो देखो। यहाँ बहुत सारी ऐसी चीज है जो आप लोगों ने नहीं देखी होगी।
बघू शकता, इतकं वय 65 असून सुद्धा या गडावरती येतात आणि गड किल्ले बघता. तो मेरा एक आपसे सवाल है, हमारे एज अभी 26 27 चल रहा है, तो अभी हमारी फैमिली बोलती है कि आप इधर उधर जाओ मत, बारिश गिर रहा है, बहुत हो रहा है, तो आप क्या कहना चाहोगे?
देखिए, बारिश तो आना है, इसीलिए आएगी.
डर के आगे जीत है.
सीजन सीजन कोई बदलने वाली है नहीं और डर के आगे जीत है.
ओके,
और उससे आगे भी हम बोलेंगे तो डरना है तो सिर्फ एक ही चीज से डरिए, गलत चीजों से.
गलत, ओके,
हाँ, ये नेचुरल है, सीजन्स are natural, उससे क्या डरना है?
हाँ हाँ,
और जो चीजें हैं जहाँ हम जा रहे हैं, तो हमें तो यही सोचना है कि भाई हमें जाना है और वापस भी आना है.
Okay,
So self confidence is more than anything else.
मतलब सेल्फ कॉन्फिडेंस ज्यादा रखना है खुद के ऊपर.
ज्यादा रखना चाहिए. जिस चीज को आप प्यार करते हो उसको पाने के लिए क्या क्या नहीं करते.
हाँ, कुछ भी कर सकते हैं.
हाँ, आप उसको स्टॉप भी करते हैं. आप बड़े लोग जो है वो आपको बहुत प्यार करते हैं, इसलिए वो अटकाते भी है.
हाँ हाँ हाँ,
तो ये प्यार है, ठीक है. उनको बोलना भाई आपके प्यार की वजह से मैं जहां भी जाऊंगा वहां से आ जाऊंगा.
नो नहीं, पर हमारा क्या होता है, हमारा ड्रीम है कि हर फोर्ट देखना है महाराष्ट्र के 350.
हाँ, बराबर है.
तो हमें पूरे फोर्ट देखना है, पर हमारी फैमिली बोलती है कि आओ मत यहाँ पे, बारिश बहुत होगा, तुम नीचे चले जाओ.
आपकी फैमिली को कहना चाहूंगी कि घूमने दो और अगर पॉसिबल है तो आप भी आओ, क्योंकि आज मेरे ग्रुप में एक 82 इयर्स के भी है महाशय, वो भी यहाँ तक आ गए हैं.
ओके ओके,
फिर आप लोगों को स्टॉप करने का कोई मतलब ही नहीं बनता है.
आप घूमो, लेकिन बहुत प्रिकॉशन के साथ घूमो.
हाँ. नहीं, सेल्फी भी लो, वो मैं बोलती हूँ बच्चों को सेल्फी लेने से मत अटकाओ, वो भी एक बड़े शौक की चीज है, मगर संभल.
आ जाओ ना इधर, इधर आ जाओ. आपको मैं एक क्वेश्चन पूछता हूँ, आप कोरीगढ़ पे आए, आपको कैसा लग रहा है यहाँ पे आके?
पानी के पास में
मतलब
बहुत अच्छा, मतलब बहुत अच्छा। मैं सबसे पहले ऊपर पहुंची हूँ और सबसे पहले नीचे आई हूँ।
ओके okay, कितना?
I am 70 years old. 70.
70?
Yes.
Oh my God, इतना एज होने के बावजूद भी देखो अभी.
Age is here only.
Yeah, age is only here only.
Yeah.
मित्रांनो, ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघत होतो आणि ज्या ठिकाणाला आपल्याला सर्वात महत्वाची भेट द्यायची होती तो हा धबधबा बघू शकता. किती सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे. आणि आपण समोर वरती आल्यानंतर आपल्याला इथं एक लेणी दिसते बघा.
बघू शकता, ही पूर्णपणे दगडात कोरलेली लेणी आहे आणि आतमध्ये इथं आपण जास्त पाऊस आला तर इथं थांबू सुद्धा शकतो. त्यामुळे इथं राहण्यासाठी थोडीशी व्यवस्था आहे. आणि बाजूलाच तुम्ही बघू शकता, इथं एक गणपतीचं मंदिर आहे. हे गणपतीचं मंदिर खूप अगोदरच्या काळात बांधलेलं असावं असं वाटतं. आणि या धबधब्याचा आपण मनसोक्त असा आनंद घेऊया. बघू शकता, पूर्णपणे वरतून पाणी येत आहे. मित्रांनो, आपण आपल्या रोजच्या कामातला वेळ काढून गड किल्ल्यांना नक्की भेट द्या, कारण असं निसर्गरम्य वातावरण तुम्हाला दुसरं कुठंच बघायला भेटत नाही. तुम्ही खूप दुःखी असाल किंवा खूप टेन्शन मध्ये असाल तर गड किल्ल्यांवरती नक्की या. काही क्षणासाठी का होईना तुमचं दुःख अगदी बाजूला होतं आणि आपण एकदम आनंदी होतो. तर मित्रांनो, अशा गड किल्ल्यांना तुम्ही नक्कीच भेट द्या. मित्रांनो, आपण फायनली एका गुफेमध्ये पोहोचलेले. बघू शकतोय, पूर्णपणे कातळी खडकात कोरलेली गुफा आहे. गुफाची
पाण्याचे टाके आणि गुफा बघून पुढे आल्यावरती आपण पोहोचतो गडाच्या पहिल्या दरवाजाजवळ, म्हणजेच गणेश दरवाजाजवळ.
प्रतीक्षानंतर गडावर येऊन पोहोचलेलो आहे, ते म्हणजे गणेश दरवाजा. तिथं बघू शकता कसा हा भव्य दिव्य दरवाजा अजून नीटनेटक्या स्वरूपात आहे. तर आपण आता इथनं वरती जाऊया. हे बघा, पूर्णपणे सागामध्ये हा दरवाजा आहे आणि पूर्ण आपल्याला आणखी शाबूत अवस्थेत बघायला मिळतो. तर मित्रांनो, खूप छान असा हा दरवाजा आहे. तर आपण याला भेट देऊन वरती जाऊया. मित्रांनो, चला आपण या पायऱ्यांनी आता वरती पोहोचतच आलेलो आहे. गणेश दरवाजातून आपण आत्ताच वरती आलेलो आहे. तुम्ही इथे बघू शकता गणेश दरवाजा या साईडने कसं दिसतं. तर चला आपण आता वरती जाऊया.
या किल्ल्याला कोरीगड असं नाव का पडलं? कारण हा किल्ला ज्या भागात येतो त्याला कोरबारस मावळ असे म्हणतात आणि या भागात कोरी नावाच्या कोळी समाजाचे वर्चस्व होते, म्हणून या गडाला कोरीगड असे नाव पडले. या गडाला कोराईगड असेही म्हणतात, कारण येथे कोराई देवीचे मंदिर सुद्धा आहे.
आपण गडावरती आल्यानंतर पोहोचतो ते महादेवाचं मंदिरामध्ये आणि इथं आपण दर्शन घेऊया आणि नंतर बाकीचं गड बघूया. बघूया आपण महादेव मंदिर. मित्रांनो, महादेवाच्या मंदिराचं दर्शन घेऊन आपण आता पुढे निघालेलो आहे. चला आपण बघूया आणखी समोर काय आहे. तर तटबंदी बघू शकता, अजून सुद्धा खूप मजबूत अशा अवस्थेत आहे आणि आता कुठे थोडासा पाऊस कमी झालेला आहे, पण हवा काही कमी झालेली नाही, हवा खूपच जास्त आहे. त्यामुळं गड किल्ले बघताना आपण सांभाळून बघितले पाहिजेत. आपलं तोल सुद्धा जाऊ शकतो आणि आपण हवेमुळे खाली सुद्धा पडू शकतो.
या किल्ल्याचा इतिहास असा की इसवी सन 1486 साली हा किल्ला निजामाने कोळी राजाकडून जिंकून घेतला. नंतर 1687 साली महाराजांनी लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना या किल्ल्यांबरोबरच कोरीगड देखील स्वराज्यात सामील केला. आणि शेवटी 17 मार्च 1818 मध्ये इंग्रजांनी तोफगोळ्याचा मारा करून हा किल्ला आपल्या ताब्यात करून घेतला. अशा प्रकारे या किल्ल्याचा इतिहास आपल्याला बघायला मिळतो.
मित्रांनो, इथं आपल्याला 2-3 पाण्याचे टाके सुद्धा बघायला मिळतात. बघू शकता, इथं आतमध्ये सुद्धा पाण्याचे टाक आहे. तिथं आपण बघूया जाऊन काय आहे ते. हो नो मित्रांनो, बघू शकता किती भारी पाण्याचं टाका आतमध्ये, पण यात पाणी नाही. खूप छान आहे असं पाण्याचं टाका इथं.
मित्रांनो, आपण सर्वात वरती आल्यानंतर पोहोचतो ते कोराई मातेच्या मंदिराजवळ. तुम्ही बघू शकता, खूप अशी सुंदर मूर्ती इथे कोराई मातेची आहे. इथे दर्शन घेतलं आणि आता किल्ला उतरण्यासाठी सुरुवात करतो आहोत. मित्रांनो, अशा प्रकारे आपला कोरीगड किल्ल्याचा ट्रेक कंप्लीट झाला. मित्रांनो, कोरीगड हा किल्ला पावसाळ्यात फिरण्यासाठी अत्यंत सोपा असा किल्ला आहे. त्यामुळे तुम्ही पावसाळ्यात देखील येथे येऊन किल्ल्याचा आनंद घेऊ शकता. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हा कोरीगड किल्ला तुम्हाला दिसेल. वरती आपल्याला कोराई देवीचे मंदिर आहे आणि एक महादेवाचं मंदिर सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही या किल्ल्याला वेळ काढून नक्कीच एकदा भेट द्या. हा किल्ला खूप असा बघण्यासारखा आहे आणि इथं निसर्गरम्य असं वातावरण आहे. त्यामुळे तुम्ही वेळ काढून नक्कीच हा किल्ला बघण्यासाठी या. आणि मित्रांनो, शेवटी एकच की हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.